महाराष्ट्रातही आग्राच्या ताजमहल सारखी वास्तू आहे. जाणून घेऊया कोणी कोणीसाठी महाराष्ट्रात बांधले हे प्रेमाचे प्रतीक. जगातील सात आश्चर्यांपैकी ताजमहल हे एक आहे. जगभरातील पर्यटक येथे भेट देतात. महाराष्ट्रातही दिल्लीतील आग्राच्या सारखा ताजमहल आहे. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेली ही सुंदर वास्तू बीबी का मकबरा या नावाने ओळखली जाते. ही वास्तू म्हणजे ताजमहलची प्रतिकृती आहे. औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखले जाते. 52 दरवाजाचे शहर अशी देखील या शहराची ओळख आहे. पानचक्की, मुघलकालीन दरवाजे, सोनेरी महल, वेरूळ अजिंठा लेणी, बुद्ध लेणी अशा विविध पर्यटन स्थळांसाठी हे शहर ओळखले जाते. यासह बीबी का मकबरा हे पर्यटन स्थळ देखील लोकप्रिय आहे. ही वास्तू दिल्लीच्या ताजमहलची प्रतिकृती आहे. दिल्लीतील ताजमहल प्रमाणेच याची रचना आहे. यामुळेच अनेक पर्यटक याला आवर्जून भेट देतात. औरंगजेबाची बायको रबिया उद दुर्रानी उर्फ दिलरास बानो बेगमच्या स्मरणार्थ हा बीबी का मकबरा उभारण्यात आला आहे. औरंगजेबाने नाही तर त्याच्या मुलाने हा मकबरा उभारला आहे. औरंगजेबाची पत्नी दिलरासबानू बेगम हिचा मुलाला जन्म देताना मृत्यू झाला. बानो बेगमला जिथं दफन करण्यात आलं तिथेच हा मकबरा आहे. बानो बेगमला दफन केलेल्या ठिकाणी औरंगजेबाचा मुलगा आझमशाह याने हा मकबर बांधला. सन 1679 मध्ये बीबी का मकबरा बांधण्यात आला. मकबऱ्याच्या उभारणीसाठी खास जयपूरमधून संगमरवरी दगड आणण्यात आले होते. त्यासाठी 150 पेक्षा जास्त वाहनांचा वापर करण्यात आला. मकबऱ्याभोवती मोठी बाग आहे. या बागेच्या मधोमध हा मकबरा आहे. यामुळे ही वास्तू दिसायला खूपच आकर्षक दिसते. ही वास्तू सध्या पुरातत्व खात्याच्या ताब्यात असून याच्या देखरेखीची जबाबदारी देखील पुरातत्व खात्यावर आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.